माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आता पहिल्यांदा सर्व महायुतीच्या सर्व घटकांना अशी चर्चा केली जाईल. आपण महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, याचबरोबर रयत क्रांती आहे, आर पी I आहे, प्रहार आहे, याचबरोबर रासपा आहे, आज अनेक लोकांचा घटकांचा हा महायुतीचा पक्ष आहे. सर्व नेत्यांच्या बैठका होतील आणि त्यानंतर मात्र मग प्रचाराचा नारळ फुटला जाईल. या सायमेंटेनियसली याच्यावर चर्चा चालू आहे. निश्चितपणे आम्हाला आम्ही मोदीजींच्या बरोबर काम करताना आम्ही त्यांच्याबरोबर शिकलेलो आहे की सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास. तर सर्वांना बरोबर घेऊनच ही लढाई आम्ही लढणार आहोत. या दृष्टीने पक्षाची व्यूहरचना आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. उमेदवार म्हणून मी ज्यांना आवश्यक आहे त्यांना मी जाऊन भेटणार आहे आणि पक्ष ज्या सूचना देईल त्यांनाही भेटणार आहे. काय काम करताना वेगवेगळ्या ठिकाणी पूर्वी माही जर आज आजची महायुती ही अडीच तीन वर्षापूर्वी वेगवेगळ्या आम्ही विचारात वेगवेगळ्या बैठकीत होतो, त्यामुळं त्या तत्कालीन ग लोकांच्या काय असतात ते गैरसमज समज गैरसमज असतात, तेही भेटून एक एक संघ महायुती म्हणून आम्ही इलेक्शनला समोर जाणार आहोत. किरकोळ मतभेद हे सर्वकडे असतात, सर्वच पक्षामध्ये असतात किंवा सर्व ठिकाणी असतात. निश्चितपणे पक्षाची भूमिका आणि आमची भूमिका ही नम्रतेची असल्यामुळे सर्वांना बरोबर घेऊन जाऊ. गेल्या वर्ष गेल्या वेळेस ज्यांनी मला मदत केली होती त्या सर्वांची नाराजी विषय जे माझ्याबरोबर आता थो ज्या थोडंसं उमेदवारीचे आहेत, मोहिते पाटील सोडले तर सर्व आमच्याबरोबर आहेत, तर त्यांना मानणारे जे काही लोक आहेत तर त्या मोहिते पाटील कुटुंबियाची नाराजी दूर करण्यासाठी पक्ष पातळीवर हालचाली होतील, मला त्याच्यामध्ये कुठली शंका नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.